This call is now being recorded.
जिल्हा परिषद जिल्हा परिषद अहिल्यानगर मिशन आरंभ आजच्या आठवी ऑनलाईन तासिकामध्ये सर्व बालमित्रांचं मी मनपूर्वक स्वागत करतो. आज आपण गणित व बुद्धिमत्ता या विषयातील काही क्लुप्ती आणि सूत्र बघणार आहोत. तत्पूर्वी या परीक्षेसाठी विषय कुठले आहेत किंवा प्रत्येक घटकाचा भारांश कसा आहे, बऱ्याच विद्यार्थ्यांचं जवळपास आता पहिली ते दुसरी रिव्हिजन झालेली आहे. आता फक्त आपल्याला रिव्हिजन म्हणून प्रत्येक घटकाला किती वेटेज आहे हे जर आपल्याला माहीत असलं तर जे घटक आपल्याला जास्त मार्क मिळवून देणार आहे त्यावर जर आपण फोकस केला तर तुम्ही जिल्हा किंवा राज्य गुणवत्तेत निश्चित प्रकारे यश प्राप्त करू शकता. सुरुवातीला आपण बघूया शिष्यवृत्ती आठवी शिष्यवृत्तीमध्ये पेपरचं स्वरूप कसं असतं ते तुम्हाला शाळेत तुमच्या क्लास टीचर किंवा वर्ग शिक्षकांनी किंवा मुख्याध्यापकांनी सांगितलेलं असेल. थोडक्यात रिवाईज करूया आपण. आठवीला आणि पाचवीला सेम पॅटर्न असतो, फक्त काही थोडे बदल आहे ते मी तुम्हाला सांगणार आहे. पहिला पेपर असतो प्रथम भाषा आणि गणित, यात पंचवीस प्रश्न भाषेचे असतात आणि पन्नास प्रश्न गणिताचे असतात, दोन्ही मिळून पंच्याहत्तर प्रश्न. आणि आपल्याला परीक्षेसाठी पहिल्या पेपरला वेळ असतो एक तास तीस मिनिटं म्हणजे दीड तास, आणि दुसऱ्या पेपरला पण सेम दीड तास कालावधी असतो. तर पहिला पेपर असतो प्रथम भाषा आणि गणित, त्यानंतर दुसरा पेपर तृतीय भाषा म्हणजे इंग्रजी आणि त्याला जोडून असतो बुद्धिमत्ता चाचणी. सेम पॅटर्न, पंचवीस प्रश्न भाषेचे ज्याप्रमाणे तसेच तृतीय भाषेला सुद्धा पंचवीस प्रश्न आणि पन्नास प्रश्न बुद्धिमत्ता चाचणीला. दोन्ही पेपरला प्रश्नसंख्या पंच्याहत्तर असते आणि गुण सेम दीडशे असतात. आणि दोन्ही पेपरला जर प्रश्नांची काठिण्य पातळी पाहिली तर सोप्या स्वरूपाचे प्रश्न तीस टक्के असतात, मध्यम स्वरूपाचे प्रश्न चाळीस टक्के असतात आणि कठीण स्वरूपाचे प्रश्न तीस टक्के असतात. तीस चाळीस तीस. आता सोप्या आणि मध्यम प्रकारची जवळपास सगळ्या विद्यार्थ्यांची तयारी झालेली आहेच. आता आपल्याला मेरिटच्या दृष्टीने आता आपल्याला मेरिटच्या दृष्टीने कठीण स्वरूपाच्या प्रश्नांची तयारी करायची आहे. कठीण स्वरूपाचे प्रश्न तीस टक्के असतात. यात जर तुम्ही जास्त सराव केला तर तुम्ही जिल्हा किंवा गुणवत्ता यादीत येण्याच्या दृष्टीने मार्गशील राहाल. तर आपण त्यानंतर आठवी परीक्षेमध्ये झालेला महत्त्वाचा बदल, ज्यावेळेस तुम्ही पाचवी परीक्षा दिली असेल तर आठवीत वीस टक्के प्रश्न हे दोन पर्यायाचे असतात. वीस टक्के प्रश्न हे दोन पर्यायाचे असतात, म्हणजे त्यातल्या चार पर्यायापैकी आपल्याला दोन पर्याय अचूक निवडायचे असतात. बरेच मुलं कंसात दिलेलं असतं, दिलेल्या पर्यायापैकी दोन पर्याय निवडा, घाईघाईत प्रश्नाचं उत्तर येत असतं पण आपण एकच उत्तर सोडून निघून जातो. तर तसं न करता आपल्याला दोन पर्याय सोडवणं अपेक्षित आहे. तर वीस टक्के म्हणजे सरासरी नऊ ते दहा प्रश्न पहिल्या पेपरला आणि दुसऱ्या पेपरला पण सेम वीस टक्के प्रश्न हे डबल मल्टी पर्यायाचे सोडवा असे असतात, म्हणजे चार पैकी दोन पर्याय सोडवा असे असतात. थोडक्यात पहिला पेपर जर घेतला तर भाषेचे चार प्रश्न आणि गणिताचे सहा प्रश्न असे नऊ किंवा जास्तीत जास्त दहा प्रश्न हे बहुपर्यायी असतात, म्हणजे त्याचे दोन पर्याय लिहा, चार पैकी दोन पर्याय सोडवा. या दृष्टीने आपल्याला तयारी करायची आहे. हे झालं प्रश्नांचं स्वरूप. पेपर कसा असतो याबद्दल मी तुम्हाला थोडक्यात सांगितलं, हे सगळ्यांना माहीत आहे. फक्त एकच महत्त्वाचा बदल म्हणजे एकच प्रामुख्याने बदल म्हणजे वीस टक्के प्रश्न वीस टक्के प्रश्न हे दोन पर्याय निवडा असे असतात. म्हणजे आपल्याला जवळपास नऊ प्रश्न हे डबल पर्याय निवडायचे, याचेच फक्त प्रश्न वाचताना घाई न करता दोन पर्याय अचूकपणे निवडायचे आहेत. त्यानंतर आपण पुढे जाऊया. हे झालं परीक्षेच्या पेपर कसा असतो किंवा फॉर्मॅट कसा असतो. दोन्ही पेपर तर मी तुम्हाला वेटेज सांगणार आहे. जर तुमच्याकडं समोर अनुक्रमणिका किंवा मार्गदर्शिका समोर असेल तर तुम्ही पटपट, तुम्हाला सांगितलं पण असेल, तुम्ही जर कोणतं आपल्या अनुक्रमाने लिहून घेतलं कुठल्या घटकाला किती भारांश आहे आणि किती गुण मिळवून देणारा घटक आहे, हा घटक तुम्ही जर त्या दृष्टीने तयारी केली तर तुम्ही जिल्हा किंवा राज्य गुणवत्ता या दृष्टीने प्रयत्न करतात. आता मराठी विषयाकडे जाऊया आपण, पटपट घेऊया कारण आपल्याला मूळ विषयाकडे जायचं आहे. तर भाषेची जर तुम्ही अनुक्रमणिका पाहिली असेल तर पहिला घटक आकलन आहे, त्यावर उतारा, त्यावर आधारित प्रश्न असतात किंवा कविता, त्यावर आधारित प्रश्न असतात. त्यानंतर तिसरा सुसंगत परिच्छेद असतो, चौथा संवाद व त्यावर आधारित प्रश्न असतात. चोवीस टक्के भार देणारा घटक आहे, यावर गुण बारा म्हणजे सहा प्रश्न आकलनावर मराठीचे असतात, तर हा हमखास गुण मिळवून देणारा प्रश्न आहे. त्यानंतर शब्दसंपत्ती, शब्दसंपत्तीमध्ये बघा आठ घटक आहेत. समानार्थी शब्द, विरुद्धार्थी शब्द, शुद्ध अशुद्ध शब्द, अलंकारिक शब्द, शब्दसमूहाबद्दल एक शब्द, वाक्प्रचार, म्हणी, पारिभाषिक शब्द. हा पण चोवीस टक्के वेटेज असलेला घटक असून त्याला परीक्षेत सहा प्रश्न हमखास विचारले जातात, म्हणजे हा पण बारा मार्क मिळवून देणारा घटक आहे. याची सुद्धा आपण जास्तीत जास्त तयारी किंवा नियमित वाचन परीक्षेच्या दिवसापर्यंत तुम्हाला समानार्थी, विरुद्धार्थी, शुद्ध अशुद्ध काही शब्द संबोधन शब्द, वाक्प्रचार, म्हणी याची नियमित वाचन करून तयारी शेवटपर्यंत करावाच लागेल. त्यानंतर पुढचा घटक आहे कार्यात्मक व्याकरण. कार्यात्मक व्याकरणामध्ये वर्ण विचार आले, संधी संधी आल्या, त्यात संधीचे प्रकार आले, स्वर, व्यंजन, व्यंजन संधी, पूर्व रूप संधी, पररूप संधी, त्यानंतर शब्दाच्या जाती आल्या, विकारी अविकारी, त्यानंतर लिंग, वचन, विभक्ती, कारकार्थ, शब्दाचे सामान्य रूप, प्रयोग त्याचे वेगवेगळे प्रकार, सकर्मक, अकर्मक, कर्मणी प्रयोग, सकर्मक, अकर्मक, भावे, भावे, भावे प्रयोग व त्याचे प्रकार. तर सगळ्यात जास्त वेटेज असलेला हा कार्यात्मक व्याकरण हा घटक आहे. त्यामध्ये अजून आठवा व्याक वाक्याचे प्रकार आहेत, केवल, मिश्र, संयुक्त, विरामचिन्हे, काळ त्याचे प्रकार, क्रियापदाचे अर्थ, समास त्याचे प्रकार, अलंकार आणि वृत्ते. असा सगळ्यात जास्त वेटेज असलेला भाषा विषयातला चव्वेचाळीस टक्के वेटेज असलेला कार्यात्मक व्याकरण हा घटक आहे. याच्यावर अकरा प्रश्न, म्हणजे स्कोअर करणारा जर कुठला घटक असेल तर कार्यात्मक व्याकरण हा अकरा टक्के वेटेज, चव्वेचाळीस टक्के वेटेज असलेला घटक असून अकरा प्रश्न याच्यावर असतात. म्हणजे आपल्याला बावीस मार्क फक्त कार्यात्मक व्याकरण मिळवून देणार आहे. म्हणजे आपल्याला या दृष्टीने जास्तीत जास्त तयारी करावी लागेल. त्यानंतर शेवटचा घटक असतो भाषा विषयाचा पहिली ते आठवी याच्यावर मराठी विषयाशी संबंधित सामान्य ज्ञान. सामान्य ज्ञानामध्ये म्हणजे साहित्य, साहित्याचे प्रकार, लेखक, कवी, त्याचे टोपण नावे. हा घटक पाचवीला सुद्धा होता, आठवीला पण आहे. हे तुमचे भाषेविषयाचे अनुक्रमाने त्यातले तेथील काही प्रश्न येऊ शकतात. समजा एखादा धडा आहे त्याचे लेखक कोण होते किंवा एखादी कविता आहे त्याचे लेखक कोण होते, तर दोन प्रश्न हमखास या घटकावर असतात. चार गुण देणारा घटक आहे हा. आता आपण पहिल्या पेपरमधील भाषा विषयाचा बारा तक्ता पाहिला. तुमच्याकडे जर पेन्सिल किंवा पेन असेल तर तुम्ही पटपट लिहून घेतला असेलच. त्यानंतर भाषेला जोडून असतो गणित विषय. आपण गणिताचा बारा तक्ता बघूया. गणितामध्ये सगळ्यात पहिला घटक असतो संख्याज्ञान. संख्याज्ञानमध्ये नैसर्गिक संख्या, पूर्ण संख्या, अपूर्ण संख्या, परिमेय संख्या व अपरिमेय वास्तव संख्या. त्यानंतर परिमेय संख्या, त्यावरील क्रिया, समविषम, मूळ, जोडमूळ, सहमूळ, संयुक्त संख्या, बेरीज व्यस्त, गुणाकार व्यस्त संख्या, संख्या रेषा. सहा टक्के भारांश असलेला घटक असून तीन प्रश्न याच्यावर हमखास असतात, म्हणजे आपल्याला सहा मार्क आणि सोपे प्रश्न याच्यावर असतात. त्यानंतर संख्येवरील क्रिया, यामध्ये विभाज्य, विभाज्यक, विभाज्याचे कसोट्या, मसावी, लसावी, वर्ग आणि वर्गमूळ, वर्गमूळ, घन आणि घनमूळ, दशांश अपूर्णांक, व्यवहारिक अपूर्णांक, घातांक, गुणोत्तर प्रमाण व चलन, त्याच्यामध्ये काळकाम वेग, सरासरी. बरेचसे कठीण स्वरूपाचे प्रश्न याच्यावर असतात. तर आपण याची तयारी चांगल्या प्रकारे जर केली, चौदा टक्के भारांश याचा असून सात प्रश्न परीक्षेला याच्यावर विचारले जातात, म्हणजे चौदा गुण मिळवून देणारा हा संख्येवरील क्रिया घटक आहे. त्याच्यानंतर भूमिती, भूमिती बघा घटक, त्याच्यामध्ये बिंदू, रेषाखंड, रेषा किरण, सरळ कोन, विशाल कोन, पूर्ण कोन, प्रविशाल कोन, समांतर रेषा, त्यानंतर वर्तुळ, वर्तुळाचे प्रकार, त्याचे गुणधर्म, त्रिकोण, त्रिकोण, त्यानंतर गुण, त्रिकोणाचे गुणधर्म, एकरूपता, चौकोन, चौकोनाचे गुणधर्म, असा भूमिती घटक असून याच्यावर दहा प्रश्न हमखास असतात, म्हणजे वीस प्रश्न मिळून देणारा घटक आहे. त्यानंतर महत्व मापनमध्ये परिमिती, त्रिकोण, चौकोन, क्षेत्रफळ, क्षेत्रफळामध्ये त्रिकोण, चौरस आहे, समांतरभुज चौकोन, समभुज चौकोन, समलंबभुज चौकोन, वर्तुळ, नियमित आकृती, अनियमित आकृती, रेखांकित भाग, घनफळ, पृष्ठफळ, इष्टिका चिती, हा पण वीस टक्के भारत असलेला महत्व आपण घटक आहे, म्हणजे दहा प्रश्न याच्यावर असतात.
वीस गुण मिळवून देणारा घटक आहे. म्हणजे संख्यावरील क्रिया तसेच भूमिती, भूमिती आणि महत्वमापन हा जास्त स्कोअर करणारे घटक आहे दोन्ही, कारण त्याचा जास्त भारांश वीस टक्के आणि दहा प्रश्न या दोन्ही घटकावर असतात. त्यानंतर सांख्यिकी, सांख्यिकीमध्ये मध्यमान, स्तंभालेख, जोड स्तंभालेख, वृत्तालेख, विभाजित स्तंभालेख आणि शतमान आलेख याची ओळख सहा टक्के भारत असलेला घटक असून तीन प्रश्न याच्यावर असतात, म्हणजे सहा गुण मिळवणारा घटक आहे. त्यानंतर व्यावहारिक गणित, व्यावहारिक गणितमध्ये शेकडेवारी, सरळ व्याज आणि चक्रवाढ व्याज, नफा तोटा, सूट कमिशन आणि दलाली याच्यावर सोळा टक्के भारांश म्हणजे आठ प्रश्न याच्यावर असतात. सोळा गुण गुण हा मिळवून देणारा व्यावहारिक गणित हा घटक आहे. व्यावहारिक गणितावर काही कठीण किंवा मध्यम स्वरूपाचे प्रश्न असतात. याची तयारी आपण शालेय स्तरावर तर करत आहात, पण स्कॉलरशिपच्या दृष्टी पण जास्त करणे आवश्यक आहे. जास्तीत जास्त उदाहरणे सोडवणे अपेक्षित आहे. त्यानंतर पुढचा घटक आहे बीजगणित. बीजगणितावर जवळपास अठरा टक्के वेटेज आहे, नऊ प्रश्न याच्यावर हमखास असतात, म्हणजे अठरा गुण मिळणारा घटक आहे. याच्यामध्ये काय असतं, संख्येसाठी अक्षर, बैजिक राशीचे अवयव, किंमत, त्यावरील क्रिया, नित्य समानता, एक चल समीकरणे व त्यावरील शाब्दिक उदाहरणे, बहुपदी, त्यावरील क्रिया व अवयव असा बीजगणिताचा शेवटचा घटक असतो. गणितामध्ये आपण कुठले कुठले घटक असतात परीक्षेसाठी, संख्याज्ञान, संख्यावरील क्रिया, भूमिती, महत्वमापन, सांख्यिकी, व्यवहार आणि बीजगणित आणि त्याचं वेटेज. तर आपण पेन्सिल पटपट लिहून घेतलं असेल बाराव तक्ता आणि कुठल्या घटकावर किती प्रश्न असतात या दृष्टीने आपण पहिल्या पेपरची तयारी करणं अपेक्षित आहे. हा झाला पहिला पेपर. त्याच्यात काय असतं, कोणते घटक आहे, कोणत्या घटकाला किती वेटेज आहे, कोणत्या घटकावर किती प्रश्न येतात आणि आपण कशी तयारी करू याबद्दल मी तुम्हाला पहिल्या पेपरबद्दल सांगितलेलं आहे. सुरुवातीला मी परीक्षेचं स्वरूप काय आहे ते सांगितलेलं आहे. त्यानंतर आपण जाऊया दुसरा पेपर. आठवीला दुसरा पेपर असतो तृतीय भाषा म्हणजे इंग्रजी. आपल्याला प्रथम भाषा मराठी असते मराठी माध्यमासाठी आणि तृतीय भाषा इंग्रजी असते. तर इंग्रजीला जोडून असतो बुद्धिमत्ता, पंचवीस प्रश्न इंग्रजीचे आणि पन्नास प्रश्न बुद्धिमत्ते. आता इंग्रजीमध्ये कुठले कुठले घटक आहेत, व्होकॅब्युलरी असतो, त्याच्यामध्ये writing words, using giving clues, writing contextual meaning of words, opposite and similar meaning words, word formation, homophones, phrases, writing one word. त्याच्यामध्ये सबस्टिट्यूट फॉर क्ल्यू प्रोव्हाइडेड. सोळा टक्के भारांश असलेला हा व्होकॅब्युलरी घटक आहे. याची तयारी तुम्ही जर नियमित वाचन ठेवले तर सोपे प्रश्न याच्यावर असतात, चार प्रश्न याच्यावर हमखास असतात आणि आठ गुण मिळवून देणारा हा घटक आहे. त्यानंतर वर्ड पझल. वर्ड पझलमध्ये बघा आपण शालेय स्तरावर किंवा पुस्तकात खाली शेवटी असतात क्रॉसवर्ड पझल, काही रिडल असतात किंवा ग्रीड असतात, थोडक्यात कोडे सोडवणे. तर आठ टक्के भारांश असलेला घटक आहे. याच्यावर दोन प्रश्न असतात आणि चार गुण मिळवून देणारा घटक आहे. त्याच्यानंतर लँग्वेज स्टडी. लँग्वेज स्टडीमध्ये बघा आपण काय काय बघतो, sentence formation, types of sentences, parts of speech, modal auxiliaries, tenses. हा इंग्रजीच्या सगळं ग्रामरवर आधारित हा घटक आहे लँग्वेज स्टडी. याचा जर तुम्ही भारांचा विचार केला चोवीस टक्के सगळ्यात जास्त प्रश्न, ज्याप्रमाणे मराठी तुम्हाला सांगितलं चव्वेचाळीस टक्के भारांश मराठीच्या व्याकरणावर, तसा इंग्लिशच्या व्याकरणावर पण जास्त फोकस आहे. सहा प्रश्न याच्यावर असतात, बारा मार्क मिळून देणारा लँग्वेज स्टडी घटक आहे. म्हणजे आपली याची जास्तीत जास्त व्याकरणाची आपल्याला परीक्षा दृष्टीने तयारी करावी लागेल. त्यानंतर ग्रामर, त्यामध्ये ट्रान्सफॉर्मेशन ऑफ सेंटेन्सेस हा पण ग्रामरचे रिलेटेड घटक आहे. त्यात active passive voice, direct indirect speech, degree याच्यावर पण बारा टक्के भारांश, तीन प्रश्न म्हणजे सहा गुण मिळून देणारा हा ग्रामर हा घटक आहे. त्यानंतर क्रिएटिव्ह रायटिंग, आता तुम्ही फर्स्ट सेमिस्टरची परीक्षा दिली, यात प्रश्न असतील बघा, शॉर्ट नोट किंवा dialogue, slogan, advertisement, news, email, website, S M S, language याच्यावर आधारित प्रश्न असतात. त्याची उत्तर आपल्याला तिथे शोधायचे आहेत. जसं परीक्षेला आपल्याला डिस्क्रिप्टिव्ह लिहावं लागतं तसं कॉम्पिटेटिव्ह परीक्षेला आपल्याला फक्त पर्याय निवडायचे आहेत. सोळा टक्के भारांश असलेला घटक असून चार प्रश्न याच्यावर असतात आणि आठ गुण मिळून देणारा घटक आहे. त्यानंतर रिडिंग स्किल, प्रोज असतात सेव्हन टू एटी वर्ड्स, वीस टक्के भारांश असलेला घटक आहे. याच्यावर पाच प्रश्न आहे, म्हणजे तुमचं रिडिंग तुम्ही कसं वाच व्यवस्थित वाचन करून त्यावर कसे प्रश्न शोधतात, पाच प्रश्न याच्यावर असतात, दहा गुण मिळून देणारा हा घटक आहे, वीस टक्के भारांश आहे. शेवटी मिसलेनियस, यामध्ये क्लॉक, गेम्स फोर पर्सेंट म्हणजे एकच प्रश्न याच्यावर असतो, एक तर क्लॉकवर असेल किंवा गेम्सवर आधारित एक प्रश्न असतो, दोन गुण मिळणारा हा प्रश्न आहे.